तोफखाना पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. लग्न सोहळ्यामध्ये आलेल्या महिलेनं चोरलेले 569 ग्रॅम म्हणजेच 57 तोळे 9 ग्रॅम सोन्याचे आणि चांदीचे दागिने 44,02,000 रुपये किमतीचे तोफखाना पोलिसांनी पकडले आहेत. 24 तासाच्या आतमध्ये हस्तगत करण्यात आणि चोरीचे सोने घेणाऱ्या सोनाराला अटक केली असून निखिल बबन वाकळे, वर्ष 34, वकिली व्यवसाय करणारे, उदय हाऊसिंग सोसायटी, रेणावीकर शाळेच्या मागे, अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या पत्नीकडे ठेवण्याकरिता दिलेले सोन्याचे दागिने एकूण 647 वजनाचे सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराच्या कपाटातून काढून चोरी करून घेऊन गेले. यामध्ये या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 238/2025 BNS 305 अ प्रमाणे 10 मार्च 2025ला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी करत आहेत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये यातील फिर्यादींच्या भावाचे लग्न आलेल्या महिलेनं हे दागिने चोरल्यानं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्यानं पोलिसांनी अतिशय शिताफीनं तांत्रिक पुराव्याच्या आधारानं तपास करून या महिलेला विश्वासात घेऊन तिने घराच्या बाजूला असलेल्या पडलेल्या जागेत खड्डे करून पुरून लपून ठेवलेले गुन्ह्यातील चोरलेले सोन्याच्या दागिन्यांपैकी 579 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने पोलिसांनी हस्तगत करून चोरलेल्या सोन्यापैकी काही सोन्याचे दागिने सोनारास विकल्याचं सांगत या चोरीचे सोने घेणाऱ्या सोनारास देखील अटक करण्यात आली आहे.